गद्दारों को अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! इनकलाब, इनकलाब! भारत माता की! या दहशतवाद्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की ही धर्माचीच लढाई आहे, की आपण पुढील सत्रामध्ये बोलूच, पण तत्पूर्वी आपण सुरुवात आपले जे हे शहीद झालेले सर्व मृत्युमुखी पडलेले नागरिक, बावीस एप्रिलला मागच्या महिन्यात जे भ्याड हल्ला पहलगाममध्ये जम्मू काश्मीरचा झाला, त्या ठिकाणी जवळजवळ सव्वीस लोक मृत्युमुखी पडली. त्याच्यामध्ये टोटल सहा लोक किंवा मागे पुढे काय आकडा असेल, ही लोक महाराष्ट्रातील सुद्धा होती व इतर राज्यातील सुद्धा होती. तर या सर्व मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना, लोकांना आपण सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे व त्या मृतात्म्यास शांती लाभण्यासाठी कमीत कमी एक ते दोन मिनिटाचं या ठिकाणी मौन बाळगून आपण त्यांना शांती व्हायची आहे. तर लगेच आपण त्यांना शांती देण्यासाठी.